बकासूर तीस मध्ये पळणार आहे.
वेळेअभावी दोन गट बरोबर जाणार आहे.
तीस मध्ये जबरदस्त तेरा मध्ये लढत होणार आहे.
नऊ नऊचे बैलगाडी मालक दहा वाले तयार आहेत. अकरा आणि बारा दोन गट बरोबर जातील. अकरा आणि बारा गाड्या झुकायला लागल्या.
आता दोन दोन गट खाली जाणार आहेत. लढत बघायला भेटणार आहे सर्वांना.
या ठिकाणी महिलांनी आज या मैदान पाहण्यासाठी या ठिकाणी ज्या महिला उपस्थित आहे यांच्यासाठी या ठिकाणी पुढील पडेल यासाठी गॅलरी मोकळी केलेली आहे. या गॅलरीवरती जाऊन बसायचं आणि मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. अरे, नऊचे बैलगाडी मालक झोपले काय सगळे? ऐका दादा कोण? येऊ द्या. आवाज तयार. अकरा आणि बारा, अकरा आणि बारा दोन गट बरोबर जातील.
लढत होणार आहे लढत. लवकर शेअर करा,
गाड्या झुकायला लागल्या. गाडी थांबू द्या. अमर फौजी वाकेश्वर एका बैलाचे मालक यांच्याकडे आता सुंदर गाडी पळाली. महबूब आणि एक गाडी संतू ड्रायव्हर मालगावचा गाडी, त्याबद्दल संतूसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकर धुळा उडणार आहे.
दहा वाले तयार आणि अकरा आणि बारा दोन गट बरोबर जाणार.
दोन दोन गट खाली जाणार आहेत.
अकरा आणि बारा गाड्या दुकानाला अकरा बारा वाले गाड्या थांबू द्या.
लढत बघायला भेटणार आहेत आपल्याला सर्वांनी आपल्या चॅनेलवर.
अजून दोन गाड्या येणार का?
लवकर शेअर करा, धुळा उडणार आहे.
नाही येणार. इकडे एक नंबर तासावरती पुणे गाडी येणार आहे का? नाही येणार. दोन नंबरवरती इलेक्ट्रिकल आले का? हात वर करा. तीन वरती पाच आले का? चार नंबरवरती वेगवेगळे वांगीकर आले का? नाही आले. आणि पाच वांगीकर, धन्यवाद.
गेलंय कोणतरी गेलंय.
जाऊ द्या, तीन गाड्या जाऊ द्या. ॲम्ब्युलन्सला रस्ता देऊ. ॲम्ब्युलन्स आयोजकांनी ठेवली फक्त दवाखान्यात पोहोचवायसाठी.
लवकर लाईक सबस्क्राईब बटन दाबा आपल्या चॅनेलला. लवकरात लवकर शेअर करा, धुळा उडणार आहे.
कुठला खर्च घरच्यांना करायला लागणार आहे किंवा स्वतःला करायला लागणार आहे.
पंचवीस जण बघतात, हार्दिक स्वागत पंचवीस जणांचं.
तिथं या ठिकाणी चुकून अपघात झाला, हात मोडला, पाय मोडला, जीव जरी गेला, या त्या ठिकाणी सर्व्हिस मंडळ जबाबदार आहे.
पंचवीस जणांचं हार्दिक हार्दिक स्वागत आपल्या चॅनलवर आल्याबद्दल.
त्यामुळे स्वतःचा जीवन स्वतः सांभाळायचा आहे.
लाईक करा, लाईकचं बटन दाबा मित्रांनो. लाईक दाबा, पटापट लाईक दाबा.
नऊ गेला, दहा तयार, अकरा आणि बारा झुकायला घ्या.
ओके, चौतीस जणांचा धन्यवाद.
अकरा बारा, अकरा बारा झुकायला घ्या.
लढत बघायला भेटणार आहे. लढत लढत बघायला भेटणार आहे. पूर्ण अतिशय सुंदर लढत बघायला भेटणार आहे.
नऊ पळाल्या, दहाचे बैलगाडी मालक सज्ज व्हायचं आहे.
धुळा
अकरा आणि बारा वेळाबाई दोन गट बरोबर जातील. अकरा आणि बारा कारण तीन वाजायला बैलगाडी मालक गाड्या झुकत नाही. यासाठी दोन गट बरोबर जातील. अकरा आणि बारा गाड्या झुकायला घ्या.
तेरा मध्ये लढत बघायला भेटणार आहे मित्रांनो. तेरा मध्ये पिस्टन पळणार आहे. जबरदस्त. लाईक करा, सबस्क्राईब करा. सत्तेचाळीस जण बघता, सत्तेचाळीस जण शेअर करा.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान.
लवकर लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला.
जिथं रस्ता बैलांचा आहे, प्रेक्षकांचा सुद्धा विचार केलाय.
लाईक करा लवकर लवकर. सत्तेचाळीस बघता, लाईक करा,
प्रेक्षकांसाठी या ठिकाणी बघण्यासाठी खास गॅलरीची सोय आहे आणि तिन्ही बाजूला तीन चौथी या ठिकाणी पवनची स्क्रीन आहे.
लाईक करा मित्रांनो, लवकर लवकर लाईक करा. लाईकचं बटन दाबा मित्रांनो लवकर. त्याला बंद आला तुम्ही राव.
अशोक ड्रायव्हर घोटकिटी यांच्यावर या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली संतोष जयवर मोरगावकरांनी.
भाऊ असं पकडतो का? पकड घ्या असं. खालचं पकड एक.
याबद्दल संतोषसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय.
असं वर जर घ्या असं.
संतोष आपलं बक्षीस घेऊन जा. मोरगाव शेठ मुगे, रेड्डी सिटी मोरगाव यांच्याकडे या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस संतोषसाठी आलेलं आहे.
मी हँड लावतो.
महिलांसाठी पर्यायी गॅलरीत पुरुष बसलेले बाहेर करून बसा. जशा महिला येतील तसे त्या ठिकाणी गॅलरीत मोकळी करायचे थोडी थोडी. दहा वाजे तयार व्हायचंय. अकरा बारा अकरा बारा बारा अकरा तयार राहा.
हात लाव.
प्रिंटिंग क्षेत्रातील नावाजलेले आपल्या हक्काचं आपल्या ठिकाण वक्रतुंड ग्राफिक्स कासेगावकर आजच्या मैदानामध्ये उपस्थित झाले. त्यांचा सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
शर्यती चालू झाल्या आणि ग्राफिक वाल्यांना सुद्धा या ठिकाणी चान्स मिळायला लागले. म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवावरती किती जण अवलंबून आहे. फक्त शेतकरी या ठिकाणी अजून शेतकऱ्यांचा विचार करत नाही.
गाडी
आणि शेतकरी एकत्र व्हा, एकजूट व्हा. एकजूट झाला तर आपल्याला दिवस चांगले, नाहीतर मग हाय तेच आहे. दहा वाले सगळे गट जाहीर आहे. दहा वाले तयार. अकरा आणि बारा, अकरा आणि बारा दोन गट बरोबर जातील. अकरा बारा बारा अकरा तयार राहायचं आहे.
नऊ शून्य गाडी सज्ज होतोय. एक वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजय तीन सेवन हडपसर पुणे. दोन वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलंग रेंद्रे. तीन वरती दत्तसागर वाटेगाव. चार वरती कुमारी अधिराज सागर मध्ये कुमारराव नांगरे लेंद्रेवाडी आणि पाच वरती बावल्या ग्रुप वाघेरीकडे. बापू गाड्या वळवा, नऊ वळवा,
आमिर DANGE, आमिर DANGE लाईव्ह आहे.
नऊ वळवा बापू आणि गाड्या सोडा.
दहा देवेंद्र आणि मला सज्ज व्हा. नऊ पळून आला की लगेच दहा त्याला पाहिजे. दहा वाले सज्ज राहायचं आहे.
बापू गाड्या वळवा बापू
आणि आबा सुंदर असं नंबर एकच आणि बकी ढकायचं काम पाहताय. आणि स्क्रीन वाले खालची स्क्रीन चालू आहे. खालची स्क्रीन चालू करायची आहे. स्क्रीन वाले बाबू गाड्या वळवा, नऊ वळवा.
वळवा, नऊ वळवा परदेशी आणि दहा वेळी झोपून तयार अकरा बारा सोबत जाणार आहे.
लढत बघाय भेटणार मित्रांनो, लढत.
सुंदर असं आयोजन आणि नियोजन आहे कासेगावकरांचं.
शिस्तबद्ध मैदान सकाळपासून संपन्न होतोय.
लवकर सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो, लवकर.
वाढदिवसाचा निमित्त आहे.
लढत बघा भेटणार आहे तेरा मध्ये.
संकल्पना अतुल भाऊ लायब्ररीचे संकल्पनेतून वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम घ्यावा ते आपल्याला आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. नाहीतर हल्ली वाढदिवसाला कार्यक्रम म्हणलं की सबसे कातील गौतमी पाटील, परंतु खरोखर मर्दानगीच्या खेळावरती पैसे खर्च करण्याचं काम लायब्ररी साहेबांनी केलेलं आहे.
इकडं दोन नंबरच्या गॅलरीत आहे बघ, इकडं दोन नंबरची गॅलरी आहे का नाही का हायवे हायवे कडे ना
मित्रांनो ऐंशी जण बघता, सर्वांचा धन्यवाद. लवकर लाईकचं बटन दाबा मित्रांनो, लवकर.
वळा या मैदानातला गट क्रमांक नऊला
तीस मध्ये बकासूर पळणार आहे, तीस मध्ये, तेरा मध्ये पिस्टन पळणार आहे.
दोन ला रेठरे, तीन ला वाटेगाव पाचुमरी, चार ला रेंग लेंगरेवाडी आणि पाच वरती वाघेरीकडे.
लवकर शेअर करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा लवकर बटन भावांनो प्लीज यार.
बापू गती घ्या. वेळेअभावी अकरा पासून दोन दोन फेरे खाली सोडले जाणार आहे. अकरा आणि बारा वाले आपण तयारी लागायचे, दहा वाले झोपून तयार व्हायचे आणि बापू सोडा.
एकशे सात जण बघतात, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत लढत, तीन गाड्यामध्ये लढत आहे, तीन गाड्यामध्ये.
अतिशय सुंदर लढत आहे. बाबा लढत कशी चालू आहे. ही गाड्या हडपसरकर पायल रेठरेकरांमध्ये लढत आहे.
कासा
अतिशय सुंदर गाडी पडते.
बावऱ्या,
हडपसरकरांच्या बावड्याची गाडी.
बावऱ्याने केला धुळा धुळा, बावऱ्याने केला धुळा.
गट क्रमांक नऊचा निकाल. दहाचे बैलगाडी मालक गाड्या आत उद्या. दहाचे बैलगाडी मालक गाड्या आत उद्या. गट क्रमांक नऊचा निकाल ऐका.
एकशे पंचेचाळीस बघतात, धन्यवाद एकशे पंचेचाळीस जणांचा.
नऊचा निकाल दोन वर बैलगाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मगर पलवान फेटे या गाडीचा एक नऊ लाख बैलगाडी मालकाचा यामध्ये बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुमचा आशीर्वाद असेल लाईक करा, बटन दाबा लवकर लवकर.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन सेवले हडपसरकरांचा हिंद केसरी बावड्या आणि त्यांच्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु.
Thank you भाऊ.
सुंदर गाडी पळवली शिवराय माळशिरसकरांनी.
मथुर
येळं गाड्या उद्या.
दहा मैदानात उद्या अकरा बारा झुपायला गेला. एक गाडी मैदानात आली.
तेरा चौदा तेरा आणि चौदा आपण सुद्धा झुकण्याचा मार्ग करा. वेळेअभावी दोन दोन गट खाली जात आहे. साडेतीन वाजेपर्यंत साडेसहा वाजेपर्यंत सेमी संपली.
तीस नंबर गटात आहे, तीस नंबर. मराठी चॅनल इंग्लिश वाचता येत नाही आम्हाला.
फेरा बरोबर सात वाजता संपन्न होणार.
लवकर लाईकचं बटन, सबस्क्राईब बटन दाबा, सर्व तुम्हाला अपडेट भेटणार आपल्या चॅनलवर. बोललो होतो.
प्रत्येक मैदानात बैलगाडी मालकांना नोंदवा म्हणायला लागतं, आत आणा म्हणायला लागतं, झोपा म्हणायला लागतं. आज फक्त नोंदवा म्हणायला लागणार नाही, कारण ऑनलाईन मैदानाची नोंद होती आणि ऑनलाईन नोंद केल्यामुळे या ठिकाणी मैदानाला चांगलं स्वरूप आलंय.
चौऱ्याहत्तर जण बघता, चौऱ्याहत्तर जणांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन भावांनो. सर्जा सर्जा तेरामध्ये बहुतेक आहे.
येणार का? दहा मध्ये एकच गाडी आणि बाकीची बैलगाडी मालक गाडी येणार का? येऊ द्या गाड्या.
लवकर लवकर होऊन दे. लाईक लाईकचं बटन दाबा मित्रांनो.
अकरा बारा तयार राहा.
लाईक आणि सबस्क्राईब पटापट झालं पाहिजे.
अकरा आणि बाराचे बैलगाडी मालक तयार व्हा.
घरात बसून आनंद घ्यावा तुम्ही आपल्या चॅनलचा.
अकरा आणि बारा, तेरा आणि चौदा, तेरा आणि चौदाला सुद्धा पुकार झालेला आहे. येणारे नऊ बैलगाडी मालक दहाचे.
एकच गाडी मैदानात आणि कासार शिर्लेकरांची.
तेरा तुकडा यांच्यात बदल होऊ शकत नाही आणि जोपर्यंत यांच्यात बदल होणार नाही तोपर्यंत मैदानाला शिस्त लागणार नाही आणि मैदानाचे फायनल होणार नाही.
मित्रांनो सर्व सांगतो तुम्हाला, इथं बसून ऐकत राहा.
मग तुम्ही कसंही बोला आणि कितीही सांगा आणि कुठल्याही बाजूला सांगा. येऊया दहा मध्ये येऊया. दहाच्या बैलगाडी मला गाडी येऊया. दोन गाड्या आल्या, तीन गाड्या येणार का?
मित्रांनो पाच पाच न गट पळतात, पाच पाच न, आणि लास्टचं दोन गट सहा होणार आहे. त्यामुळं लढत बघायला भेटणार आहे तेरामध्ये. पिस्टन पळणार आहे तेरामध्ये.
राहू द्या आता राहिलेल्या गाड्या आता नका.
नायबा प्रसन्न कासार शिर्ले अंकुश पवार. आम्ही तीन वरती राजेंद्र पाटील खुराईवाडी अजय माने कासार शिर्ले अभिनंदन आहे. आणि पर्याल वल्लभ माळी लांजा रत्नागिरी कात्रज पुणेकरांचा अभिनंदन आहे. थोडा जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या, तीन गाड्या जाऊ द्या.
आणि पंच आता येणार इथनच माझं घालवा. आता येणारी गाडी अजिबात खाली सोडू नका. दहा गेला, अकरा बारा तयार, दोन गट आहेत. अकरा बारा, अकरा बारा तयार आहे. तेरा चौदा झुक्याचा मार्ग. पंधरा सोळा आपला.